सांगडे सुलतान मुश्किल आसान छोटी दर्गाह कंधार शरीफ यांचा उर्स आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आज अल्पसंख्याक विकास मंडळ नांदेड युवा जिल्हाध्यक्ष आरेश शेख यांच्यातर्फे कंधार शहरातील नगरेश्वर प्राथमिक शाळेमध्ये सामान्य ज्ञान परीक्षा घेऊन विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण आणि शालेय साहित्य वाटप करण्यात आले. त्याचसोबत येणाऱ्या काळामध्ये आपण असेच उपक्रम राबवून शिक्षणाचे महत्त्व लोकांपर्यंत पोहोचू, असे मत यावेळी आरेश शेख यांनी व्यक्त केले. शालेय विद्यार्थ्यांमधील स्पर्धा परीक्षांची भीती ही विद्यार्थ्यांमधून जावी यासाठी केलेला हा एक छोटासा प्रयत्न होता, असे मत यावेळी आरेश शेख यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाला कंधार तालुक्याचे सोशल मीडिया तालुका प्रमुख सतीश देवकते, काँग्रेस युवक शहर अध्यक्ष अजय मोरे, सद्दाम कंधारी यासोबतच शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
SafeMusicList.com, royalty-free music for marketing and promotional videos. SafeMusicList.com, royalty-free music for marketing and promotional videos.
आज नगरेश्वर विद्यालय कंधार येथे आरेश महबूब शेख यांची अल्पसंख्याक विकास मंडळ नांदेड युवा जिल्हा अध्यक्ष या नात्याने सांगडे सुलतान मुश्किल आसान छोटी दर्गा उर्स साहित्य रत्न अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त सामान्य ज्ञान स्पर्धा आपल्या शाळेमध्ये आयोजित केली होती. या स्पर्धेमध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय असा क्रमांक दिला. त्याचबरोबर स्पर्धेमध्ये ज्या ज्या स्पर्धकांनी भाग घेतला त्याही स्पर्धकांना आपण आरेफ भाईच्या हस्ते व सदाम भाईच्या हस्ते आपण बक्षीस दिलं. या बक्षीस वितरण सोहळ्यासाठी या नगरीचे माजी नगराध्यक्ष प्रतिनिधी तवा माजी नगरसेवक शहाजीराजे नळगे हे येणार होते, परंतु तब्येतीच्या कारणास्तव मी स्वतः सतीश देवकते आणि माझे सहयोगी मित्र अजय मोरे हे उपस्थित झाले होते आणि आमच्या उपस्थितीमध्ये आपणास बक्षीस दिलेलं आहे. त्यामध्ये दोन विद्यार्थ्यांनी प्रथम क्रमांक पटकवला, त्याचबरोबर दुसऱ्या विद्यार्थ्यांनी द्वितीय आणि बाकी स्पर्धक म्हणून सगळ्याचा सन्मान आणि आपण सगळ्यांनी स्पर्धेत भाग घेतला. आमच्या आरिफ भाई आणि सदामभाई यांनी अतिशय उत्कृष्ट कारण की प्रत्येकाचं फोकस चांगल्या शाळेकडे, इंग्लिश मेथड किंवा चांगल्या शाळेकडे लक्ष राहतं, परंतु ज्या शाळा मागासलेल्या आहेत किंवा ज्या शाळांची परिस्थिती सध्याला हलाखीची चालू आहे आणि खरंच तिथं बारा बलुतेदार आणि मागासलेल्या विद्यार्थ्यांचा समूह जिथं शिकतो त्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याचं काम माझ्या सहयोगी मित्राने केलेलं आहे. मी त्यांचंही या सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांचं आभार व्यक्त करतो, शुभेच्छा देतो आणि आपण सर्व विद्यार्थ्यांनी ज्या स्पर्धेत भाग घेतला त्याबद्दल तुमचं अभिनंदनासह पुढील स्पर्धेसाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. या शाळेचे संस्थाचालक, मुख्याध्यापक, सर्व कर्मचारी टॉप यांचंही अभिनंदनासह त्यांनाही शुभेच्छा देतो आणि येथेच थांबतो. धन्यवाद.
आज दिनांक 1/8/2025 रोजी अल्पसंख्याक विकास मंडळ नांदेड जिल्ह्यातर्फे सांगडे सुलतान मुश्किल आसान यांचा उर्स व आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105 जयंतीनिमित्त कंधार शहरातील नगरेश्वर शाळेमध्ये शालेय साहित्य वाटप आणि सामान्य विज्ञान स्पर्धा घेण्यात आली. त्या स्पर्धकांना बक्षीस वितरण करण्यात आले आणि माझ्यासोबत माझे सहकारी मित्र सद्दामभाई आणि आमचे प्रमुख पाहुणे काँग्रेस सोशल मीडियाचे तालुका अध्यक्ष सतीश देवकत्ते सर, अजय मोरे सर आणि शाळेतील सर्व स्टाफ आणि शाळेचे संस्थापक अध्यक्ष ओम पाटील मंगनाळे सर यांचे मी धन्यवाद व्यक्त करतो. ही संधी मला दिली आणि येणाऱ्या काळात पण असेच उपक्रम राबवू याची मी इच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.